नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी माझ्या बागेमध्ये जेवढ्या पण भाज्या तयार झालेल्या आहेत त्या सर्व तोडणार आहे आणि दोन तीन दिवस भरपूर पाऊस झालेला होता. आज मस्त ऊन पडलेलं आहे म्हणून भाज्यासुद्धा आज तोडून घेते. आणि सुरुवात मी तोंडलीपासून करते आणि तोंडलीसुद्धा आत्ताच लागायला सुरुवात झालेली आहे, कारण तोंडली मी पूर्ण छाटून टाकलेली होती आणि आता बघा सगळीकडे मस्त असा वेल पसरलेला आहे आणि तोंडलीसुद्धा लागायला लागलेली आहे. बघा किती छान अशी तोंडली बघा ताजी टवटवीत मस्त दिसते बघा आणि तेवढीच भाजीसुद्धा छान लागते याची. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये नक्की लावा तोंडली आणि लावताना तुम्ही गोलाकार वेल बनवा आणि मातीमध्ये पुरा, म्हणजे छान असे त्याच्यावर आजूबाजूला फुटवे येतील आणि फुटवे आल्यानंतर त्याला नेट बांधा किंवा मंडप करा, म्हणजे त्याच्यावर वेल छान पसरेल आणि तोंडलीसुद्धा तुम्हाला भरपूर हिवाळ्यामध्ये खायला भेटतील. आणि इथे पहा माझा कढीपत्ता आहे. कढीपत्तासुद्धा बघा भरपूर उंच झालेला आहे आणि बघा मस्त घनदाट झालेला आहे आणि आज भरपूरच हवा सुटलेली आहे आणि पाऊसही थांबलेला आहे, म्हणून मी आज सर्व भाज्या जेवढ्या पण आहेत तेवढ्या सर्व तोडून घेते. नाहीतर मग पाऊस जर जास्त पडला तर भाज्या खराब होऊन जातात, म्हणून आज सर्वच भाज्या तोडून घेते. आणि पहा मस्त कढीपत्त्यावर सुद्धा वेल गेलेला आहे. आणि हे बघा इथे मी तोडलेल्या आहेत भाज्या, अजून थोड्याशा तोडायच्या आहेत, नंतर मी तुम्हाला दाखवते. आणि इथे पहा माझा ड्रॅगन आहे आणि बघा फळं बघा मस्त अशी मोठी झालेली आहेत आणि बघा सगळीकडेच फळं तयार झालेली आहेत. जेवढी पण फुलं होती त्यांना सगळ्यांनाच फळं तयार झालेली आहेत, फक्त त्याच्यामधील दोनच झालेली नाहीत ड्रॅगन. आणि इथे पहा आज फळंसुद्धा तयार झालेलं आहे खाण्यासाठी आणि चवीला खूप गोड आहे. जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही कटिंगपासून नक्की लावा, कारण कटिंगपासून छान जगतं. आणि हे तोडून झाल्यानंतर पुन्हा परत नवीन फुलेसुद्धा येतील, तुम्हाला मी दाखवेन, कारण पावसाळा भरायला फुलं येतात आणि मस्त अशी छान छान Dragon Fruit खायला भेटतात. आणि हे झाड माझं कटिंगपासूनच लावलेलं आहे आणि बघा त्याला सुंदर अशी मस्त फळंसुद्धा लागलेली आहेत. म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या घरी Dragon Fruit लावून पहा. खूप याची मेहनत घ्यायला लागत नाही, फक्त आपल्याला एप्रिलमध्ये याची कटिंग करायची, म्हणजे कटिंग केल्यानंतर तीन चारच दिवसामध्ये छान अशी फुले येतील आणि फळेसुद्धा आपल्याला खायला भेटतील. म्हणून नक्की लावा तुमच्या घरी Dragon Fruit. आणि इथे पहा माझी तोंडली ही तोडून झालेली आहे आणि बघा ड्रॅगनसुद्धा तोडलेले आहे आणि हे आम्ही खाल्लेलं सुद्धा आहे ड्रॅगन, एवढं छान लागलं, मस्त गोड लागलं. आणि इथे पहा माझी जास्वंदी आहे आणि बघा फुले सुद्धा मस्त आलेले आहेत. आणि तुम्हाला लावायची असेल तर नक्की कटिंगपासून लावा, विकत आणायची गरज सुद्धा पडणार नाही, एवढी छान अशी फुले येतील तुमच्या बागेमध्ये, म्हणून कटिंगपासून नक्की लावा. इथे पहा मस्त फुले सुद्धा आलेले आहेत आणि कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. दोन तीन दिवसांनी छान फुले येतील.
आणि आता मी कारली तोडते. कारलीसुद्धा थोडीशी आम्ही आधी तोडलेली आहे, ती तुम्हाला दाखवलेली नाही. आणि इथे आता थोडीशी अजून भाजीसाठी तयार झालेली आहे म्हणून थोडीशी तोडते. आणि दोन तीन दिवस पाऊस होता त्याच्यामुळे वरती आलेलंच नव्हतं टेरेसवर. आणि भरपूर अशी कारली आमची पिकूनसुद्धा गेलेली आहे आणि खराबसुद्धा झालेली आहे. आणि आता जेवढी पण आहे तेवढी सर्वच तोडून घेते. आणि बघा दिसते खूप छान आणि चवीला पण छान आहे, म्हणून मी तुम्हाला सारखं सांगते ही कारले लावून पहा तुम्ही, मस्त लागते, म्हणून नक्की लावा तुमच्या बागेमध्ये. आणि आता सर्वच कारले तोडून घेते. आणि आज मस्त ऊन सुद्धा आहे म्हणून भाज्या तोडायला छान वाटतं. आणि इथे पहा पिकलेली आहे बघा, ही अशी खराब होऊन जाते. आणि हे बघा इथे तर पूर्णच पिकून गेलेले आहे आणि बिया सुद्धा पडतात. इथे पहा मी आळू सुद्धा लावलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की लावा, म्हणजे आपल्याला घरच्या घरी आळूच्या वड्या करता येतील, म्हणून मी ह्यावेळेस आळू सुद्धा लावलेला आहे. आणि बरीचशी झाडं मी आत्ता लावायला सुरुवात केलेली आहे जी माझ्याकडे नाहीत ती. जर तुम्हाला बाग बनवायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही भरपूर अशा भाज्यासुद्धा लावा, फुलांची झाडं लावा, जागा वगैरे असेल तर नक्कीच लावा. आणि इथे पहा भरपूर हवा सुटल्यामुळे सर्व वेल खाली पडलेला आहे आणि पूर्ण कारले मातीचे झालेले आहे. आणि इकडे सुद्धा बघा पिकलेले आहे कारले, हे तर दिसत नाही, आतमध्ये बघा लपलेले सारखे आहेत. आणि आज मी वरती चढून बघितलं तर बघा इकडे सगळीकडे कारले लागलेले आहे आणि काही तर पिकून गेलेले आहे. आणि कारली भरपूरच लागते, खूप मेहनत सुद्धा घ्यायला लागत नाही, फक्त एकदा लावा आणि एक दोन वेळा खत दिलं तरीही चालेल. आणि छान अशी आपल्याला ताजी ताजी जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला कारली घरच्या घरी तोडता येते, म्हणून तुम्ही कारले सुद्धा लावा तुमच्या बागेमध्ये. इथे पहा माझी कारली सर्व तोडून झालेली आहे आणि मी कारली लावल्यापासून फक्त एकदाच खत दिलेलं होतं आणि परत कधीच त्याला खत दिलेलं नव्हतं आणि खूप अशी काळजीसुद्धा घेतलेली नाही, तरीसुद्धा बघा छान अशा भाज्या मला घरच्या घरी ताज्या ताज्या खायला भेटतात. म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये नक्की लावा भाज्या. आणि इथे पहा माठ आहे, सगळीकडेच बघा पडलेलं होतं ते माठ, जे मी ज्यावेळेस पूर्ण ग्रो बॅगमधील माती खाली केलेली होती तेव्हा बिया सर्व एकत्र मिक्स झालेल्या होत्या. आणि तुम्हाला मी बोलली होती सुद्धा की आता मी तुम्हाला नंतर दाखवेन माठ उगवेल ते. आणि आता बघा भरपूर वेळा मी तोडून सुद्धा झालेला आहे, तरी सुद्धा छान छान नवीन फुटवे येतात. आणि मी बाकीचं तर काढून टाकलेलं आहे, तरीसुद्धा बघा अजून भरपूरच उगवलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.